नमस्कार सखी सोबती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत तीस डिसेंबर म्हणजेच सोमवारी सोमवती अमावस्या आलेली आहे सोमवती अमावस्या ही सोमवारी आल्यामुळे तिला अत्यंत महत्त्व आहे दोन हजार चोवीसमधील मधील शेवटची अमावस्या आल्याने मार्कशीर्ष अमावस्येला विशेष महत्व प्राप्त झाले आहे या दिवशी भगवान शंकरासोबत देवी पार्वतीची पूजा केली जाते त्याचप्रमाणे असे मानले जाते की या दिवशी योग्य पूजा केल्याने सुख शांती आणि समृद्धी मिळते या दिवशी वृद्धी योग जुळून येत आहे त्यामुळे या अमोसेला खूप महत्त्व आहे मार्गशी सोमवती अमोसेला आपल्याला काही नियम पाळायचे आहेत तर हे नियम कोणते आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ यायला विसरू नका स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीच्या अमावस्या ही सोमवारी येत आहे त्यामुळे या अमावसेला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते सोमवती अमावस्येला भगवान शिवशंकराची उपासना करणे लाभदायक असते सोमवती अमावसेला सूर्य आणि चंद्रग्रह सरळ रेषेत येत असतात त्यामुळे या दिवशी काही जण विशेष व्रत करत असतात या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी विशेष प्रार्थना आणि व्रत करतात सोमवती अमावसेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते त्याचप्रमाणे सोमवार हा महादेव शिवशंकराच्या पूजनासाठी विशेष मानला जातो सोमवती अमावसेला शंकराचे नामस्मरण पूजन भजन करण्याला विशेष महत्व आहे यामुळे पुण्य प्राप्त होते तर या सोमवती अमावसेला आपल्याला काही विशेष नियम पाळायचे आहेत सोमवती अमावसेचा हा दिवस धर्मासाठी शुभ मानला जातो त्याचप्रमाणे भारताच्या काही भागामध्ये या दिवशी लोक उपवास करतात या दिवशी लोक विविध प्रकारचे धार्मिक विधी करत असतात या दिवशी गंगा स्नान करणे अतिशय शुभ मानले जाते त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी मिसळून कच्चे दूध अर्पण करावे त्याच्याभोवती सात वेळा प्रदक्षिणा घालाव्यात सोमवती अमावशेच्या दिवशी पाण्यात मिसळून दक्षिण दिशेला नावाने अर्पण करावेत त्याचप्रमाणे सोमवती अमावश्याही सोमवारी आल्याने महादेवाला अभिषेक करावा आणि शिवमंत्राचा यथाशक्ती जप करावा त्याचप्रमाणे सूर्याला अर्ध अर्पण करावे सोमवती अमोसेला गाईला चारा खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले जाते अशा प्रकारे सोमोती अमावश्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद